आहे का सर? कुठे आहे प्रशांत सर?
गाडीत आहे.
हॅलो हॅलो.
अं, हे प्रोफेसर चौक.
लोकशाही उत्सव दोन हजार चोवीस या ठिकाणी सहर्ष सादर करीत आहे एका सामाजिक विषयावरील पथनाट्य जागर लोकशाहीचा.
लोकशाहीचा, लोकशाहीचा,
जिंदाबाद जिंदाबाद, अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
लोकशाही जिंदाबाद.
जागर लोकशाहीचा
लोकशाहीचा, लोकशाहीचा,
जागर सहर्ष सादर करीत आहोत लोकशाही उत्सव दोन हजार चोवीस अहमदनगर, एक सामाजिक विषयावरील पथनाट्य जागर लोकशाहीचा,
लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा.
जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. सुनो सुनो भाई सुनो सुनो, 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 सुनो सुनो भाई सुनो सुनो. अरे करू नका तुम्ही करू नका, हुकुमशाही करू नका, भ्रष्टाचार करू नका, लोकशाही करुणी मनोमनी, संविधान सन्मान करायला शिका, अरे संविधानाचा अधिकार करा, अरे भांडू नका तुम्ही भांडू नका, स्त्रियाचा सन्मान करायला शिका. अरे थांबा रे तुमचं गाणं.
अडचण आहे मोठी. कोणती ग? आपल्या पथनाट्यातील दोन मुख्य कलाकार अजून आलेलेच नाहीत. अगं तुला माहित नाही का, शेजारच्या गावात चार वर्षाच्या मुलीवर चार नराधमांनी अत्याचार केलाय, ते त्या ठिकाणीच गेले असतील. असं का ग? मला माहितीच नव्हतं. आता आता कसं होणार आपलं पथनाट्य? मित्रांनो, आमचं साने गुरुजी कला मंच या ठिकाणी एक पथनाट्य सादर करणार होतो, परंतु आमच्यातील मुख्य दोन कलाकार येऊ न शकल्यामुळे आम्ही हे पथनाट्य सादर करू शकणार नाही. त्याबद्दल आम्ही दिलगीर आहोत.
ए ताई, दिलगिरी वगैरे काही नाही हा. तुमच्या पथनाट्याचं नाव पुकारलं, पथनाट्य झालंच पाहिजे, हो की नाही हो?
झालंच पाहिजे.
हे शक्य नाही.
ते सांगू नका, ते सांगू नका, पथनाट्य झालंच पाहिजे.
ते शक्य नाही. तू करून दाखवतेस का पथनाट्य?
हो, मी करून दाखवते पथनाट्य. चला व्हा बाजूला. आता आली का मोठी पंचायत? पण तुमच्या सर्वांची साथ आहे ना मला? अगं ए सोनाली, चल ना ग, आपण पथनाट्य सादर करू.
कोणत्या ग विषयावर?
जागर लोकशाहीचा.
ए, आपल्याला अशा विषयात अजिबात इंटरेस्ट नाही.
असं काय करतेस ग सोनाली? तुझं समाजाबद्दल काही कर्तव्य आहे की नाही?
छा, सामाजिक कर्तव्य वगैरे काही नसतं. आपलं फक्त एकच काम, खाओ पिओ ऐश करो.
असं काय करतेस ग सोनाली? तू माझी बेस्ट फ्रेंड आहे ना. चल ना मग आपण पथनाट्य सादर करू.
बर, तू एवढा आग्रह करते, चल मग करूया पथनाट्य.
चल मग. मित्रांनो, आमचा साने गुरुजी कला मंच आपणा समोर एक पथनाट्य सादर करणार आहे. पथनाट्य, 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 पथनाट्य. जागर लोकशाहीचा,
जागर लोकशाहीचा, जागर लोकशाहीचा. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा जागा हो.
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 Breaking news, breaking news, breaking news. महानगरपालिका निवडणूक जाहीर, जाहीर, जाहीर. ए श्रद्धा, ए प्रतीक्षा, ए हर्षदा, ए भूमिका, चल ना ग. लक्षात आहे ना सगळ्यांच्या, अकरा तारखेला मतदान आहे म्हणून.
या दिवशी तर सोनालीचा वाढदिवस पण आहे.
हो हो, ती आपल्याला वाढदिवसाची पार्टी देणार आहे.
दिवसभर आपण खूप धमाल करू. मतदानाचा दिवस.
चला चला रे चला चला मतदानाला जाऊ चला. चला चला रे चला चला मतदानाला जाऊ चला. ए सोनाली, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
ए कुठे जायचे ग? कोणत्याही स्टेशनला जायचंय.
दिवसभर आपण खूप धमाल करू. हो, आपण खूप धमाल करू, पण त्याआधी आपल्याला एक काम करायचं आहे.
कोणत्या ग?
आपल्याला मतदान करायचं आहे.
ए नको ना ग, आमचा मूड नकोस घालूस. हो, पार्टी हवी, मज्जा हवी.
हे बघा, हो, आपण मज्जा करणार आहोत, पण त्याआधी हे बघा, वृद्ध, अंध, अपंग हे सगळे मतदान करायला चालले. आपण आपलं कर्तव्य पार पाडायला हवं.
हो, आम्ही आमचं कर्तव्य बजवायला चाललो आहोत. हो, बरोबर आहे. मतदान करणं ही आपली जबाबदारी आहे. हे आपलं कर्तव्य आहे. पाहिलात ना मित्रांनो तुम्ही, मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं कर्तव्य आहे. पंचवीस जानेवारी हा नुकताच मतदार जागृती दिवस होऊन गेलाय. वृद्ध व्यक्ती, अपंग व्यक्ती आणि वृद्ध व्यक्ती आणि अपंग व्यक्ती हे मतदान करण्यास उत्सुक आहेत की नाही? सर्वांनी लक्षात घ्या, मतदान करू व आपली लोकशाही बळकट करूया. भ्रष्टाचार मुळापासून घालूया. योग्य उमेदवार निवडूया. भ्रष्टाचार मुळापासून घालूया. योग्य उमेदवार निवडूया. भ्रष्टाचार मुळापासून घालूया. योग्य उमेदवार निवडूया. आपले अमूल्य मत करेल लोकशाही बळकट. आपले अमूल्य मत करेल लोकशाही बळकट. आपले अमूल्य मत करेल लोकशाही बळकट. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे. मत द्यायला जायचे आहे. आपले कर्तव्य बजवायचे आहे.
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
जागर लोकशाहीचा.
जिंदाबाद.
धन्यवाद.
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 चलो तारकपूर.
संध्याताई मेढेंचे जाहीर हार्दिक आभार, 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 आभार.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संगीतकार भैरनाथजी वाकळे सर.
जिंदा.